कर्मचारी कृती समितीचा हम सब हमारी मांगे.
चळवळीचा, कामगार एकजुटीचा, हम सब, हम सब.
विकास अधिकारी शरद वावीकर यांच्यावर जो काही अन्याय झालेला आहे, तेथील ग्रामस्थांनी जे काही त्यांना असभ्य वर्तन करून जीवे मारण्याची धमकी आणि त्यांच्यावर कट मारण्याची धमकी देऊन त्यांना संपवण्याची भाषा केली किंवा सरकारी कामात अडथळा आणला, याच्या बाबीची दखल घेऊन त्यांनी आणि ग्रामसेवक संघटनेने संबंधित व्यक्तींच्या विरोधात पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केलेला आहे. हा गुन्हा दाखल करणं ही कायदेशीर प्रक्रिया आहे. त्याच्यात आमच्या माणसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांनी आमच्या विरोधात जे काही त्याचं चुकत असेल तर त्याला प्रतिसाद करणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी आज पंचायत समितीला येऊन गटविकास अधिकारी आणि आमचे सर्व कर्मचारी यांच्यावर प्रचंड भीतीयुक्त वातावरण निर्माण केलं. गटविकास अधिकारी अक्षरशः त्या ठिकाणी रडतायत, त्यांना त्यांचा बीपी शुगर वाढवलेला आहे. त्यांचं कमी जास्त जर काही झालं त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? कायद्याचं राज्य असताना कायद्याचं राज्य मोडीत काढून अशा प्रकारचं वर्तन करणं हे अतिशय निंदनीय घटना झालेली आहे आणि सर्व पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांनी, ग्रामसेवकांनी या घटनेचा जाहीर निषेध केलेला आहे. आणि सदर बाब गुन्हा दाखल केल्यानंतर तहसीलदार साहेब आणि पोलीस स्टेशन यांच्या निदर्शनास यावी म्हणून आम्ही निवडक प्रतिनिधी या ठिकाणी साहेबांच्या कानावर ही घटना घडलेली आहे आणि संबंधितावर कठोर कार्यवाही झाली पाहिजे. तोपर्यंत अकोला तालुक्यात ग्रामसेवक आणि पंचायत समितीचे कोणतेही कर्मचारी कामकाज करणार नाहीत. खूप भीतीयुक्त वातावरण झालेले आहे, टेन्शन खाली लोक काम करतायत, जीवे मारण्याची धमकी दिली जात आहे. गट विकास अधिकारी अक्षरशः परेशान झालेले आहेत. त्यांच्यावर 2 तास इतकं हॅमरिंग झालं की ते सांगता सुद्धा येणार नाही. अशा प्रकारची ही भाषा आणि अशा प्रकारचा आमच्यावर अन्याय झालेला आहे. तर त्या अन्यायाला सर्व मीडियांनी आणि सर्व अधिकाऱ्यांनी त्याला वाचा फोडणं गरजेचं आहे आणि ग्रामसेवकांना आणि पंचायत समितीला संरक्षण मिळावं अशी आमची एक मुख्य मागणी आहे.
या ठिकाणी ग्रामसेवकच आहेत का अन्य अधिकारी का सर्व कर्मचारी?
ग्रामसेवक आणि पंचायत समितीचे सर्व कर्मचारी अधिकारी.
आता काम बंद केलंय का तुम्ही?
हो.
लोकशाहीनं सर्वांनाच अधिकार दिले, तर त्याचा सर्वांनी आदर करून त्या ठिकाणी काम करणं आणि समोरच्याने देखील त्याच पद्धतीनं कर्मचाऱ्यांप्रती आपली भावना ठेवणं देखील गरजेचं आहे. हा प्रकार आज जो काही झाला, मी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी या घटनेचा जाहीर निषेध करतो. त्यामुळे भविष्य देखील अशा पद्धतीने कुणी त्यावरती चाल करून येणार असेल, कर्मचारी म्हणून आपल्याला त्या ठिकाणी आपली एकजुटी यापुढे अशीच कायम ठेवणं निश्चित त्या ठिकाणी आपल्याला करावं लागणार. कारण आज जर आपण एकत्रित नाही आलो तर उद्याच्या काळामध्ये काम करणं हे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी अवघड होणार आहे. आणि म्हणून आपली एकजूट ही जी ज्या पद्धती भाषा किंवा ज्या पद्धतीचं आजची घटना घडली निषेध करावा थोडाच आहे. आणि जसं ढाकणे साहेब की या पोलीस प्रशासनात दखल घेणं गरजेचं आहे, कारण खरं तर पोलिसांना दखल घेतली असती काल किंवा परवा, मला वाटतं आज हा प्रकार पुन्हा या ठिकाणी झालाच नसता असं माझं मत आहे. आणि म्हणून पोलीस प्रशासनाने देखील या घटनेच्या करून मुळापर्यंत गेलं पाहिजे आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती निश्चित त्या ठिकाणी कारवाई ही झालीच पाहिजे. आणि जोपर्यंत संबंधितांवरती योग्य ती कारवाई होत नाही तोपर्यंत मला वाटतं ढाकणे साहेबांच्या म्हणण्यानुसार आपण आपलं हे कामबंद आंदोलन फक्त पंचायत समितीपुरतं मर्यादित न ठेवता ते प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर देखील त्या ठिकाणी जर झालं तर मला वाटतं कुठेतरी शासनाकडे देखील या घटनेची निश्चित दखल घेतली, नोंद घेतली जाईल आणि कर्मचारी असुरक्षित आहेत तर या त्या ठिकाणी शासनाला निश्चित विचार करावा लागेल. आपण याच पद्धतीनं आपलं जे काही आंदोलनाची दिशा ठेवू, आपले वरिष्ठ ज्यावेळेला या ठिकाणी त्यावेळेला आपण आपली मागणी त्यांच्यासमोर मांडणार आहोत नक्कीच, आणि त्यांच्याकडे देखील आपल्यावरती होत असलेल्या अन्यायाबाबत आपण त्यांच्याकडून देखील न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करू. वावीकर साहेबांवरती त्याचप्रमाणे आज बीडीओ साहेबांवरती ज्या प्रकारचं एक प्रकारचं आपण असं युद्धच म्हणून की ज्या पद्धतीची भाषा वापरली गेली ती बघता निश्चित ती कार्यालयीन कामकाज करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पब्लिक म्हणून ती कुठेही विचारात घेण्यासारखी नव्हती. म्हणून या घटनेचा पुन्हा एकदा निषेध करतो आणि आपण सर्वांनी मला जी या ठिकाणी बोलण्याची विनंती केली, संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424 223324.